जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे शिवसेना संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी नंदुरबारात बाजार समितीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन सर्वपक्षीय नेत्यांनी डॉक्टर गावीत फॅमिली विरोधात दंड झोपटले असून आगामी निवडणुकात एकत्र लढतीची शक्यता ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषदेसह येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्यासाठी कार्यकर्त्यांनी तयारी करावी कार्यकर्त्यांनी संघटितपणे फळे निर्माण करावी त्याशिवाय यश मिळणार नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे आगामी निवडणुकीच्या संदर्भात पक्ष निर्णय मान्य काम असे प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन रविवारी आमदार राजेश पाडवी आमदार शिरीष कुमार नाईक आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले त्यानंतर संजय टाउन हॉल मध्ये झालेल्या कार्यक्रमात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी बोलत होते ते, ते पुढे म्हणाले कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी केंद्र सरकारच्या योजनेतून तीस टक्के अनुदान आहे त्यात सदुसष्ट टक्के बाजार समितीचा हिस्सा असून शेतकऱ्यांच्या विकासासाठी जिल्हा नियोजन समितीतून बाजार समिती अनुदान निधी मिळावा यासाठी आमदार राजेश पाडवी आमदार शिरीष कुमार नाईक आमदार आमशा पाडवी यांनी प्रयत्न करावेत यावेळी आमदार आमच्या पाडवी यांनी माजी खासदार हिना गावित यांच्यावर टीका केली ते म्हणाले हिना गावित निवडणुकीत त्यांनी महायुतीचा धर्म न पाळता माझ्या विरोधात निवडणूक लढवली आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूक लढवायला सांगितल्याची ते बोलत आहेत त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बदनामी करत आहेत गावीत फक्त कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत वापर करून घेतात आमदार राजेश पाडवी म्हणाले मागे झालं गेलं ते विसरून जावं येणारा काळ हा आपला असून पक्ष मतभेद बाजूला ठेवून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जनतेसाठी लढू आमदार शिरीष नाईक म्हणाले जिल्हा परिषदेत आमदार निधीसाठी पत्र द्यायचे त्यावेळेस टक्केवारी घेऊन भ्रष्टाचार केला जात होता उद्या परवा प्रशासक बसताच कर्मचाऱ्यांनी दिवाळी साजरी केली जिल्हा परिषदेच्या कारभाराला सर्वच कंटाळलेले होते यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट राम रघुवंशी नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती संध्या पाटील उपसभापती गोपीचंद पवार शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अभिजित पाटील जिल्हा परिषद माजी अध्यक्ष वकील पाटील जिल्हा परिषद माजी सदस्य विजयसिंह हो पराडके पंचायत समिती माजी सभापती अंजना वसावे सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर किरण तडवी माजी सभापती विक्रमसिंह हो वळवे शेतकरी संघाचे अध्यक्ष विखे पाटील जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार शिवसेना तालुका प्रमुख डॉ सयाजीराव मोरे पंचायत समिती माजी उपसभापती छाया पवार भाजीपाला असोसिएशनचे अध्यक्ष विजय माळी उपस्थित होते या कामांचे झाले भूमिपूजन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या महात्मा ज्योतिबा फुले भाजीपाला मार्केट यार्डातील लिलाव शेड भूमिपूजन आमदार राजेश पाडवी मुख्य बाजार आवारात डांबरीकरण व ओटी बांधकामाचे भूमिपूजन आमदार शिरीष कुमार नाईक कल्याणी पेट्रोल पंप जवळील शॉपिंग सेंटरसह सह भूमिपूजन आमदार आमच्या पाडगी यांच्या हस्ते निवडणूक निवडणुकी प्रत्येक निवडणूक वेगळी होते मला माहिती आहे पण तरी सुद्धा आज आमचे चार जिल्हा परिषद सदस्य पुढच्या वेळेला आमची मेजॉरिटी असली पाहिजे असा माझा मानाच आहे आणि ते करायचं काम तुमचं आहे पंचायत समिती असेल नगरपालिकेची निवडणूक असेल नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता महायुती म्हणून आम्ही लढतो का वेगळे वेगळे लढतो दादा आज तो कुठ चित्र स्पष्ट नाहीये पण जे बी असेल ते आपल्याला लढाईची तयारी ठेवावी लागेल आणि अशाच दृष्टिकोनातून आज मी तुम्हाला बोलवलंय माझी तुम्हाला विनंती आहे मला नाही वाटत एप्रिल मेच्या शिवाय निवडणूक लागेल लागलीच तर एप्रिल मे मध्येच जिल्हा परिषदची निवडणूक लागेल महापालिका दादा पहिले होतील असं मला वाटतं बरोबर आहे ना राजेश दादा महापालिका पहिले होतील नंतर नगरपालिका होतील आणि जिल्हा परिषद आणि नगरपालिका एखाद्या वेळेला एकत्र होतील पण अशासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जरा एकजुटी कारण जे जे आम्हाला घडलं ते आम्ही बघितलंय तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या गावातले जे बी विरोधक असतील त्यांच्या बरोबर बसा त्यांना जवळ घ्या त्यांना सांगा बाबा काय चुकलंय माझं आमचं चुकलं असेल तर आम्ही माफी मागायला तयार आहोत पण भविष्यामध्ये सर्वांची फळी वापरत आपल्याला सर्वांना तयार करावी लागेल आणि त्याच्याशिवाय यश तुमच्या पदरी पडणार नाही एवढं लक्षात ठेवायचं या निवडणुकीची आतापासूनच निर्णय काहीही हो पण पक्ष नेतृत्वाचा निर्णय मान्य करूनच आम्ही सगळेजण काम करणार आहोत मग पक्षाने सांगितलं महायुतीतून लढा पक्षाने सांगितलं वेगळे वेगळे लढा निवडणूक झाल्यावर आपण एकत्र येऊ जे काही असेल पण ते सगळेजण आपण त्या निवडणुकीच्या तयारीला लागा ला। मला वाटतं आता ग्रामपंचायतच्या बी निवडणूक आहेत आपल्या तालुक्यात काही <laughs> काही ग्रामपंचायतीच्या बी निवडणुका आहेत या सर्व निवडणुकीला तुम्हाला मला सर्वांना सामोरं जावं लागेल <laughs> केलेलं आहे येणारा कॅबिनेटमध्ये हे मंजूर होणार आहे एकही रुपया तुम्हाला गायीसाठी द्यावा लागणार नाही मी तुम्हाला अस्वस्थ करतो त्याबरोबर आदरणीय देवेंद्रीच्या नेतृत्वात शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात आणि अजितांच्या नेतृत्वात हे गतिमान सरकार या ठिकाणी चाललेलं आहे मी तुम्हाला आदिवासी विकास विभागाचं या ठिकाणी जे काही विकास काम होतील ते टोल फ्री होतील ह्याचं तुम्हाला अस्वस्थ करतो टोल फ्री कुठलीही टक्केवारी लागणार नाही कुठल्याही ठेकेदारांना सुद्धा लागणार नाही एवढं अस्वस्थ करतो मी अशा पद्धतीचं पारदर्शक आणि अतिशय गतीने काम करणार आपलं सरकार आहे तर मागचा काळ विसरून जा जे काही ह्या जिल्ह्यामध्ये माझ्या विरुद्ध झालं भैया साहेबांच्या विरुद्ध झालं आमशादा विरुद्ध झालं श्रीदा विरुद्ध झालं हे विसरून जा परंतु येणारा काळ हा आपला आहे आपण भैया साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्व लोक या जिल्ह्यातले पक्षपिक्षे बाजूला ठेवून या जिल्ह्यासाठी जसं प्रोग्राम साठी होतो त्या पद्धतीने आपण सर्व काम करू आणि जिल्ह्यातली जी काही स्थानिक स्वराज्य संस्था आहे आपण सर्वांनी मिळून काँग्रेस असो बीजेपी असो शिवसेना असो राष्ट्रवादी असो एकत्र मिळून लढू आपण त्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी ही सत्ता आपल्या लोकांच्या साठी या ठिकाणी खेचून आणू असं आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे असं माझं मत आहे तर ज्या काही योजना त्या विभागामार्फत दिल्या गेल्या होत्या त्याच्यामध्ये मला नेहमीच डावलण्यात आलं मी वारंवार पक्षाकडे तक्रारी केली परंतु बरेच ऐकून घेतलं सांगितलं देखील तरी देखील मला काही दो नाही दोन अडीच वर्षामध्ये मला फक्त मंजुरी मिळाली एक रुपया निधी मिळाला नाही फक्त मंजुऱ्या मिळाल्या आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांनाही बोललो आणि अजितदादांनाही बोललो त्यानंतर आत्ताचे आपले आदिवासी विकास मंत्री यांना संपूर्ण मतदारसंघातलं अडीच वर्ष जे काय मला निधी मिळाला नाही फक्त कामांची मंजुरी मिळाली त्याची यादी दिली येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील आणि आदिवासी विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं की एकाला एक एकही रुपया लागणार नाही निधी सर्वच सर्व वर्ग होणार तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही संपूर्ण महायुतीच्या सर्व आमदारांना निधी टोल फ्री मिळेल असं त्या ठिकाणी आश्वासन केलेलं आहे म्हणून अतिशय चांगलं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आपण या जिल्ह्यात एकत्रितपणे सर्वांना लढावं असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो आज याच माध्यमातून एक सांगू इच्छितो की जनतेला जो का मी वेळ दिला होता त्यात जनतेने मला देखील माझ्यासाठी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये एक या जिल्ह्यातले नेते आदरणीय भैया साहेब माझ्या पाठीमागे उभे राहिले त्याच पद्धतीने आता येणार येणाऱ्या निवडणुकीमध्ये दे देखील कारण मी एकटाच बहुतेक त्या ठिकाणी पडेल तर कोणीतरी माझ्या पाठीने उभं राहावं म्हणून त्यांना विनंती करतो आणि सर्व आमदार राहतील परंतु तेचे तेचे परं ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातलं सांभाळतील पण माझ्याकडे आमच्या येताना सांगितलं की सर्व तुझ्याकडेच वळतील म्हणून माझ्याकडे मला माझ्या तिथं त्या ठिकाणी पाडण्यासाठी माझ्याकडे वळतील म्हणून भैया साहेबांना आपल्या सर्वांना विनंती करतो माझ्या पाठीमागाने खंबीरपणे उभं राहावं आणि स्थानिक स्वरूप संस्था महायु महायुतीकडे राहील हा सर्वांनी प्रयत्न करा असं विनंती करतो तर अशा पद्धतीने आजच्या या कार्यक्रमासाठी पणपुट दोन हजार तेरा चौदाला भेटलो असेल त्याच्यानंतर दोन हजार खासदारकीच्या टायमाला सुद्धा म्हणजे सुरतला मीटिंग झाली त्यांचं नाव म्हणजे भेटणं सोळा पण त्यांचं नाव घेणं सुद्धा महापाप आहे असं मी समजतो सगळ्या राजकारणामध्ये सगळ्यात विश्वासघातकी माणूस असेल डॉक्टर गावीत हेना गावी आणि त्यांच्या दोघी मुले अतिशय विश्वासघातकी राजकारण करत आहे आपल्याला माहितच आहे की जिल्हा परिषद मध्ये म्हणजे भरपूर कामं परंतु आम्ही जे आमदार निधीसाठी सुद्धा पत्र द्यायचो त्याच्या सुद्धा मध्ये टक्केवारी ते मॅडम सोडायच्या नाही इतका भ्रष्टाचार ह्या जिल्हा परिषद मध्ये केलेला आहे म्हणून आपण इथं आमदार केला आम्हाला निवडून दिलं परंतु जिल्हा परिषद ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा महायुतीचा तुम्ही लढणारच आहात परंतु आम्ही सुद्धा काँग्रेस लोडू आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा ओपन मध्ये मदत आपल्याला करू कारण <प्राण> ह्यांनी जी जिल्हा परिषद चालवली आहे एक हाती म्हणजे अतिशय म्हणजे काही म्हणतात त्या पद्धतीने चावलेले आणि आतापर्यंत सगळेच सक, काल काल प्रशासक बसल्यामुळे जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी एक दिवाळी साजरी केली म्हणे खरंच आनंद व्यक्त केला असेल एवढा मोठा भ्रष्टाचार डॉक्टर गावित कुटुंब कुटु, कुटुंबियांनी केलेला आहे म्हणून आपल्याला ह्या स्थानिक स्वराज्य जिल्हा परिषदच्या निवडणुका जेव्हा येतील तेव्हा अध्यक्ष उपाध्यक्षीय पदाधिकारी कोणीही नेमू चंदुबाई सांगतील नेते लोक सांगतील परंतु काँग्रेसचे जे काही उमेदवार निवडून येतील पुन्षे एकदा सांगतो की तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसारच आपण ते करू आणि त्याच्यामध्ये आम्ही बिलकुल हे करणार नाही आदरणीय चंदुबाई कारण मार्केट कमिटी असेल इतर सर्व आपण बघतो आहोत जेव्हा विरोधी पक्ष पार्टीकडे एक वेळा नंदुरबारची महायुती सरकारला गवगवीत यश या महाराष्ट्राच्या जनतेने दिलं त्याचं एकमेव कारण होत की एकनाथ शिंदे साहेबांच्या राजवटीत ज्या लोक कल्याणकारी योजना आल्या त्याची अंमलबजावणी प्रमुखपणे झाली प्रामाणिकपणे झाली आणि ती लोकांशी निगडीत होती मग ती लाडकी बहीण योजना मतदारसंघात जनतेला दाखवून देण्याचा प्रयत्न केला आणि संपूर्ण पाच वर्ष जनतेला चोवीस तास त्या ठिकाणी उपलब्ध झालो म्हणून जनता देखील माझ्यासाठी मतदारसंघ मतदानाच्या वेळेस अतिशय गांभीर सर्वांना जय महाराष्ट्र आज नंदुरबार नंदुरबार जिल्ह्यात तालुकामध्ये कुरशी उत्पन्न बाजार समितीच्या कामाच्या भूमिपूजन झाला नाकाच्या अध्यक्ष नाकाचे सभापती बनवायचे आहेत साथ देणार की नाही आणि म्हणून महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल शिंदे साहेब असेल अजितदादा असेल आम्ही वरती काय बोलायचे आहे आम्ही राजेदा बरोबर आम्ही सांगून देऊ तिथे लढियाने सांगितलं का महायुतीच्या विरुद्ध मध्ये आमच्या पाडवे आणि चंदू भैया आणि राजे पाडवी जाता आहेत आम्ही स्वतः जाऊन सांगू साहेब आमच्या जिल्ह्यासाठी आम्हाला मोकळे ठेवा का तुम्हाला सांगतो ते का का सांगतो जेव्हा मी उभं होतो या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री शिंदे साहेब त्याने सांगितलं का मुलीचा फार्म खेसून घ्या ऐकून घेतलं नाही या महाराष्ट्राच्या आताच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्याने सांगितले तुमचे मुलीच्या फार्म खेसून घ्या म्हणून फोन करत होते पण फोन काय उचलला नाही मग आता आता मंत्रीची वारी आली होती तेव्हा तिथे गेले आम्हाला मंत्री पाहिजे वर वरती गेले ते खाली यांच्या बाप बसलेला होता आणि तिथे आम्ही चावी मारून दिली होती चांगली असं करत आणि तेव्हा एकच विचार नाही याला जेव्हा मी तुला फोन लावत होतो तेव्हा तू फोन घेत नाही होत आता माझ्याकडे काय काम आहे आता तिथेच जा यांचे दोनशो गाड्या गेल्या तरी इथून नागपूरला दोनशे गाड्या गेल्या कारण वरून सांगून आले आहे मंत्री बनवणार पण खालून आम्ही टेका दिला होता काही झाला तरी बनवायचं नाही आणि म्हणून सुपड साथ झाला आता तिघ ठिकाणी रिकामे झाले आता येणारी जिल्हा परिषद असेल पंचायत समिती किंवा सरपंचाच्या निवडणूक लागल्या या मंचावरच सर्व डाय बसले आहे मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती राहील पैसे आपलेच खाल्ले आहे टक्केवारी त्याच्या बापाचे नाही होते आपले टक्केवारी खाल्ली आहे पैसे खा आणि मतदान आम्ही सांगू त्याला द्या <laughs> कारण तो अनुभव मला आहे माझ्या या निवडणूक मध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार